पाणी पिणं, तृषा शांती ह्या गोष्टी होतात की नाही? वंध्या पुत्राकडून कुठलं काम होतं? तर व्यावहारिक वस्तू ही मंदे वंध्या पुत्रासारखी नाही, तुच्छ नाही. बरोबर आहे, बरोबर आहे ना? व्यावहारिक वस्तू वंध्या पुत्रासारखी कधीच मिथ्या नसते. सारा जगत प्रपंच वंध्या पुत्रासारखा मिथ्या आहे का? बोला. हा, सारा जगत प्रपंच वंध्या पुत्रासारखा मिथ्या आहे का? नाही ना? आहे का नाही? नाही ना. म्हणजे मग तो व्यावहारिक नाहीच मुळी ना. काय? मग तो व्यावहारिक मग तो व्यावहारिक पण नाही का? संसार वंध्या पुत्रासारखा मिथ्या आहे का? नाही. मग तो व्यावहारिक तरी आहे का? का व्यावहारिकही नाही? कारण काय? संसार वंध्यापुत्रासारखा आहे का? नाही. बरोबर आहे, वंध्यापुत्रासारखा नाही. मग तो व्यावहारिक तरी आहे का? संसार मिथ्या असेल तर त्यात व्यावहारिकत्व कसे असेल? संसार जर मिथ्या असेल तर मग व्यावहारिक कसं असेल? बरोबर आहे का? काय संसाराला जर तुम्ही मिथ्या ठरवलं तर तो व्यावहारिक कसा असेल? बरोबर आहे. संसार जर व्यावहारिक असेल तर तो मिथ्या काम म्हणून होईल काय? संसार जर मिथ्या असेल तर तो व्यावहारिक कसा असेल? है ना? आणि संसार जर व्यावहारिक असेल तर तो मिथ्या कसा कसा म्हणून होईल? नाही होणार ना. प्रश्न निर्माण झाले का नाही झाले? विद्वान संसाराला मिथ्या म्हणतात, पण तो व्यावहारिक आहे ना. वेदांताचे विद्वान संसाराला मिथ्या म्हणतात, पण संसार व्यावहारिक आहे ना. आपण खातो पितो, भूक लागते, तृषा शांती होते, या सगळ्या गोष्टी होतात की नाही? विद्वान संसाराला मिथ्या म्हणतात, पण तो व्यावहारिक आहे. तो वंध्या पुत्र व तुच्छ नाही, याचं काहीच काम होऊ शकत नाही अशा तऱ्हेने आहे का? तुच्छ नाही. मग तो रज्जू तुच्छ नाही आहे, मग रज्जू सर्पवत तरी आहे का?
हा? रज्जू सर्पा सारखा आहे का? मग तो रज्जू सर्पवत आहे का? रज्जू सर्प भासतो, भासताना दुःख देतो, क्लेश करतो, मरण भय उत्पन्न करतो, पण दिवा दिवा येतात तो खोटा म्हणजे मिथ्या ठरतो आणि त्याचे दुःख, क्लेश, मरण भय या गोष्टी संपूनच जातात. बरोबर आहे ना? संसार असाच आहे. अज्ञान काळात तो खरा म्हणून भासतो है ना, पण ज्ञान काळात तो भासत नाही. असं होतं का?
काळातही भासतो
अज्ञान काळातही भासतो, पण सर्पापेक्षा वेगळे पण काय मग? संसाराचं संसार, सर्पाचं वेगळे पण काय मग? हे बघा, ज्या वेळेला अज्ञान असते त्यावेळेला तो सर्परूपाने भासतो, पण ज्ञान होतो त्यावेळेला तुम्हाला तो सर्परूपाने भासतो का नाही भासतो?
त्याच्यावर त्याच्यावर मिथ्याचा
सर्परूपाने भासतो का नाही भासतो तेवढं सांग. नाही भासत ना, है ना? पण संसार ज्ञान झाल्यावर, ज्ञान अज्ञान असतानाही भासतो का नाही भासतो? आणि ज्ञान झाल्यावरही संसार असतो का नसतो?
ज्ञान झाल्यावरती ज्ञानाला नसतो.
संसार भासतो का नाही भासतो ते मग मला सांगा. तुम्ही संसारात वावरत असता की नाही वावरत? तुम्ही काही ना काहीतरी करत असतात की नाही करत, तेवढं सांगा
ते करतात, पण त्यांची दृष्टी बदललेली राहते.
मला. तुम्हाला भासतो त्यावेळेला भय होतं, त्यावेळेला दुःख होतं, है ना? त्यावेळेला मी मरून जाईन असं वाटतं, है ना? ज्यावेळेला ज्ञान होतं त्यावेळेला सर्प भासण्याचीच, सर्व भासण्याचंच थांबतं. सर्पाचा भास होतो का तुम्हाला? नाही होत, है ना? आता संसार तुम्हाला भासतो की नाही? ज्ञान झाल्यावर भासतो की नाही? हा, भासतो. मग त्याच्यातलं मिथ्यात्व पण काय? अरे भाई, भासत असताना सुद्धा आम्ही विचाराने ठरवतो. विचारा विचारे या निश्चय काय ठरवतो की तो खोटा आहे. पण संसार भासण्याचा थांबत नाही, संसार भासतो, पण कसा?
अज्ञानाच्या वेळेला संसार भासत होता की नाही होता? पण कसल्या रूपाने? हा, हे लक्षात महत्वाचं. आणि ज्ञानाच्या काळामध्ये संसार भासतोय की नाही? पण काही कशा रूपाने? खोट्या रूपाने भासतो, बरोबर ना? मग कुठला संसार तुम्हाला क्लेशकारक अनर्थकारक असतो? खऱ्या रूपाने भासणारा जो संसार आहे हा तुम्हाला काय करत असतो? क्लेशकारक असतो. पण खोट्या रूपाने भासणारा संसार तुम्हाला क्लेशकारक असेल की नाही? लक्षात येतंय का तुम्हाला? संसार दोन्ही वेळेला भासत असतो, पण खऱ्या रूपाने भासणं आणि त्याच्यावर तू खोटा आहे म्हणून शिक्का मारणं ह्याच्यामध्ये फरक आहे की नाही? दुरून तुम्हाला बुजगावणं दिसत असत है ना? तर मग त्या शेताकडे जाऊया नको, कोणीतरी माणूस दिसतोय, टरबूज आहेत खावीशी वाटतंय है ना? पण तिथे माणूस कोणीतरी स्वामीजी उभे असल्यासारखे दिसत है ना? मग त्याची खाण्याची इच्छा मरून जाईल ना, है ना? खरा माणूस आहे म्हणून ना भय उत्पन्न झालंय की नाही? त्याचा दुसरा माणूस जो आहे ना, त्याचा मित्र म्हणाला, अरे जरा जवळ जाऊन तर बघूया ना, ते खरं आहे, कोण आहे तो, कोण आहे ते तर बघूया ना, है ना? तर जवळ गेले आणि बघतात ते ते मडकं लावलेलं, ठीक आहे ना? आता मग त्यांनी तिथे बसून यथेच्छ काय केली, टरबूज खाल्ली की नाही? दोघांनी मिळून जेवढी पाहिजे तेवढी भूक जाईपर्यंत खाल्ली की नाही खाल्ली? खाल्ली ना. मग दोघांमध्ये फरक झाला की नाही? ज्या वेळेला ते खोटं असताना खरं भासत होतं त्यावेळेला तुम्हाला भय निर्माण झालं, आणि ते खोटं ते खोटंच हे अनुभव आलं तर त्याच्या विषयाचा भय नष्ट झाला ना. मग संसार कसा आहे? असंच आहे का? कसा?
खरा जर मानला तर तुम्हाला दुःखाला कारण होईल.
खोटा असून खरा भासतो है ना, म्हणून दुःखाला कारण होतो है ना. मग आपण ज्ञानाने काय करतो? त्याची जागा त्याला दाखवतो ना. काय दाखवतो? की तू खोटाच आहे, खरा भासत असला तरी तू खोटाच आहे, हेच त्याला सांगून त्याची जागा दाखवणं म्हणजे काय? काय खरा भास भासत खरा असला तरी तू खोटा आहे है ना, हे आपण त्या सांगत असतो ना. आणि आजपासून मी तुला घाबरणं सोडून दे, तुझ्याविषयी माझ्या मनामध्ये श्रद्धा होती, तू खरा आहेस असं जे वाटत होतं, तुझ्याविषयी भय होतं, तुझ्याविषयी आरद हो हे होतं, आदर होता, तू कायम नित्यच आहे असं माझ्या मनामध्ये होत, हे आजपासून माझं संपून गेलं. हे संपूर्ण महत्वाचं आहे. संसार जो तुम्हाला अगडबंब महाराक्षस म्हणून जो भासतो त्याच्याविषयीच वर्म तुम्हाला कळलं हे ना. तुकाराम महाराज म्हणतात, पंक्तीचा अर्थ लागला का? असावा तो धर्म मग साहो जाते वर्म. वर्म काय? संसाराचं खोटं असणं हाच महत्वाचा मुद्दा आहे. ह्या आपणाला तुम्हाला समजतो, खोट खराब असणारा संसार वास्तव ज्ञानाने काय करतो, खोटा ठरत असतो, है ना. मग तो आपण तो आपणाला तो आपणाला मित्र बनतो. तो काय बनतो, है ना. तू खरा नाही आहे, है ना. हे कळल्यानंतर त्याच्यामध्ये तो आपणाला आपणाला त्या संसाराचं काही वाटत नाही. तुकाराम महाराज इथे सांगतात ना, काय सांगतात त्यामध्ये वाटत ना, संसार असू देत, लोक करून देत, निंदा करत, वंदा करत, कोणी निंदो अथवा वंदे, असं असलं तरी आम्ही काय आपल्या भक्तीमध्ये परमेश्वराच्या तत्वामध्ये रमणारे आहोत. मग तुम्हाला संसार देखील सुसह्य होतो, संसाराचं ओझं तुमच्याकडे राहत. परत बघूया, इथे बघूया. रज्जू सर्प भासतो, भासताना दुःख देतो, क्लेश करतो, मरण भय उत्पन्न करतो, पण दिवा येताच तो खोटा म्हणजे मिथ्या ठरतो. कोण? सर्प. आणि त्याचे दुःख, क्लेश, मरण भय या गोष्टी संपून जातात. बरोबर आहे. संसार असाच आहे, अज्ञान काळात तो खरा म्हणून भासतो, पण ज्ञान काळात तो भासत नाही असे आहे का? ज्ञान काळामध्ये सर्प भासतो की नाही भासतो? हा
काळातही भास नाही, नाही भास.
मग बर, पूर्वी नव्हता, भासण्याच्या वेळेलाही नव्हता आणि आताही नाही. तो ज्ञान काळामध्ये सर्प भासत नाही, पण संसार भासतो की नाही भासतो? ज्ञान झाल्यानंतरही भासतो की नाही? भासतो, है ना. मग तुम्ही या ठिकाणी काय करता? ज्ञान होताच रज्जू सर्प खोटा ठरतो.
है ना. तुम्हाला शिक्का मारावा लागत नाही की तू खोटा आहेस म्हणून, है ना. रज्जू सर्प भासतोय आणि त्याच्यावर तुम्ही खोटा असा शिक्का मारताय, असं होतं का रज्जू सर्पाचं? नाही ना. पण संसार तुम्हाला ज्ञान का हे असं म्हणू नका की ज्ञान काळातही आम्हाला संसार भासत नाही, असं तुम्ही म्हणू शकता का? नाही नाही, असं म्हणू शकत. ज्ञान काळातही संसार भासतो, पण अज्ञान काळात संसाराचं भासणं आणि ज्ञान काळात संसाराचं भासणं याच्यामध्ये फरक आहे की नाही? काय आहे? नाही ना, तसं नाही. तो खरा म्हणून भासतो, काय है ना, खरा सत्यत्वेन भासतो, है ना. आणि अज्ञान काळामध्ये असताना संसार भासतोय आपण त्याच्यावर रुबाब करू. अज्ञान काळात संसाराचा रुबाब आपल्यावर असतो, हे लक्षात घ्या, है ना. आणि ज्ञान काळामध्ये संसारावर आपला रुबाब आहे. तुला जड होतंय का? पाच हजाराचं अन्नदान होईल का? तुझा किती खर्च झाला? बायांना घेऊन येण्यासाठी किती खर्च झाला? बायांना मिळवण्यासाठी किती खर्च झाला? सामान मिळवण्यासाठी किती खर्च झाला? जा, तुझी पंगत काढून टाकतो, दुसऱ्याला देतो. कोणावर रुबाब आहे? कोणाचा कोणावर रुबाब आहे? ज्ञानाचा का संसार रुबाब आहे? संसारावर रुबाब कसा कर करता येतो तो समजलं ना. संसार भासतो पण खोटा म्हणून भासतो, यांची भीती राहत नाही, ठीक आहे ना, है ना. आणि अज्ञान काळामध्ये संसार भासत असता पण तो खरा म्हणून भासतो. आणि क्लेश सर्पासारखा संसार आहे का? बघा बो, उत्तर शोधून बघा तुम्ही, ठीक आहे ना. कुठे काय वृत्ती प्रभाकर विचार सागरमध्ये याच्याविषयी काही उत्तर मिळतात का बघा तुम्हाला. तर रज्जू सर्पासारखा हा आहे का? कसं आहे हे? सपात सप्ताध्यायी प्रति त्रिपादी असिद्धा त्रिपाद्यामपि अशा तऱ्हेचा आहे संसार. हे लक्षात येते का? जे आहे त्रिपादी आहे पण सपात सप्ताध्यायी प्रति असिद्ध. अष्टाध्यायीमध्ये आहेत की नाही सूत्र? आहेत, आहेत आहेत ना, आहेत ना, लिहिलेली आहेत ना.
पण तरी पण आम्ही मानणार नाही, पाणिनीचे अनुयायी मानणार. पाणिनीने लिहिणं असून सुद्धा पाणिनीने सांगितल्यावरूनच आम्ही मानणार. काय मानणार की सपाद सप्ताध्यायीच्या विषयी त्रिपादी काय करायला आलं, त्रिपादीचं सूत्र आम्ही त्याला मानत नाही, आहे की नाही? पण आम्ही मानत नाही हे पण आहे की नाही? हे असं आहे. संसार कसा आहे, असा आहे. हे लक्षात येते का? व्याकरणावरून स्पष्ट समजून येतो. पुढे बघा. पण रज्जू सर्प अज्ञान काळात खरा म्हणून भासतोच ना. रज्जू सर्प अज्ञान काळात दिव्याने ज्ञान होता तो भासणारा सर्प पहिल्यांदा भासतो, पण आता भासतो का? है ना? म्हणजे त्याचे भासणे थांबते. ज्ञान झाल्यावर रज्जू सर्प भासणे थांबते, मग खोटा म्हणून भासणे कसे शक्य आहे? काय? ज्ञान झाल्यावर रज्जू सर्प भासणेच थांबते, है ना? मग तो खोटा म्हणून भासेल कसा? आपण तो अज्ञान काळामध्ये भासणाऱ्याला खोटा ठरवतो ना, हे लक्षात येते का? काय खोटा असं ठरवतो ना, है ना? पण ज्ञान काळात खरा किंवा खोटा सर्प भासतच नाही, हे लक्षात येते का? काय
ज्ञान काळामध्ये तो खरा आणि खोटा.
काहीच नसतं तिथे, केवळ रज्जूच असतो, है ना? पण असं संसाराच्या बाबतीत होतं का? नाही, संसाराच्या बाबतीत होत नाही. का होत नाही? संसार अज्ञान काळामध्ये भासतो आणि ज्ञान काळामध्ये भासतो का नाही भासतो? भासतो. पण विद्वान काय सांगतात? संसार काळ अज्ञान काळामध्ये भासणं हे सत्यत्वेन भासणं आहे आणि ज्ञान काळामध्ये संसाराचं भासणं आहे ते कसं आहे? असत्यत्वेन भासणं है ना? मग दुःखकारक, क्लेशकारक, अनर्थकारक कुठला संसार आहे? सत्यत्वेने भासणारा संसार काय आहे? अनर्थकारक आहे, है ना? आणि असत्य असत्यत्वेन भासणारा संसार काय? तुमचं काही बाल बाका करू शकत, पण भासतो की नाही भासतो? कारण त्याचा नाश तुम्ही करू शकत, अत्यंतिक नाश करू शकत, त्याला तुम्ही भासत असताना खोटा ठरवू शकता. हे लक्षात येतं. अजून तुम्ही चिंतन करा, पण चिंतन तुम्ही असलं करणार नाही, आमचं चिंतन असं. पुढे बघा.
सर्पाचं भासणंच थांबतं, तर ज्ञान काळात तो खोटा म्हणून कसा काय भासेल? पण संसार खोटा म्हणून भासतो. लक्षात येते का? काय संसार भासतो की नाही? प्रत्यक्ष डोळ्याने आपण पाहतो की नाही? फक्त त्याच्यावर आपण काय करतो? शिक्का मारतो. विचार या निश्चय काय करतोय? खोटा म्हणून शिक्का मारतो. पण ज्ञान काळामध्ये भासणारा सर्प भासत नाही. रज्जू मधला सर्प, तिथे रज्जू तुम्हाला दिसतो, सर्प दिसत नाही ना. असं नाही का ज्ञान झाल्यानंतर तुम्ही असं होतं का? मग ज्ञान काळामध्ये तुम्ही वावरत असतात की नाही संसारात? मग तुम्ही कवाड लावून संपूर्णपणे दगडासारखे झालेले असता का? असंही नाही. ज्ञानी माणसं कार्य करताना दिसतात की नाही? खातात पितात, कार्य रथाने जातात, मोटारीने जातात, सत्संग करतात, सगळं करताना दिसतात की नाही? पण दृष्टिकोन बदललेला असतो. काय कायाकल्प झालेला असतो त्यांचा. बरोबर आहे? पुढे सांगतोय, म्हणजे अज्ञान असताना तो भासतो, पण ज्ञान झाल्यावर तो भासतच नाही असं नव्हे, तर भासतोच, पण त्याला आपण खरा मानत नाही, एवढाच फरक आहे. सर्प आणि संसार याच्यामध्ये काय फरक आहे? संसार भासतो पण त्याला आपण खरा मानत नाही, आणि सर्प भासतच नाही कधी ज्ञान काळात. तिथे खरा खोटा मानण्याचा प्रश्न येतो. फक्त आपण खोटा मानतो कुठला? भासणारा सर्प. अज्ञान काळात भासणारा सर्प खोटा आहे, आता नाही. पण भासणे थांबत नाही. अज्ञान काळात संसार खरा म्हणून भासतो व ज्ञान काळातही तो भासत असतो. पण खोटा म्हणून जसा एकच माणूस चोर म्हणून पकडण्यापूर्वी सज्जन म्हणून भासत असतो, पण पकडल्यावरही तोच माणूस चोर म्हणून दिसत असतो. हे लक्षात येते का? ज्ञानाच्या पूर्वी चोर माणूस सज्जनतेचा आव आणत असतो ना, है ना? तुम्ही तीर्थयात्रेला गेला, त्याच्याबरोबर चांगला गोड गोड बोलणार, कुठे जात आहेत महाराज, कुठून आले, कसे आले, काय आलेले आहेत, असं आहे. मी थोडंसं अन्न देतो, हा माझा गरीबाचा शिदा घेऊन घ्या, गोड म्हणून देतो. मार्ग दाखवतो, मार्ग दाखवण्यासाठी एक दोन किलोमीटर चालत जातो. आणि जंगला जंगल घोर जंगल आल्यानंतर करून शिटी मारतो, दहा जण येतात, त्यांना घेरतात, सगळं लुटून निघून जातात. हे लक्षात येते का? तर पण त्याला जर पकडलं दुसऱ्या लोकांनी तर तो माणूस चोर ठरतो ना. अरे हाच तो माणूस चोर आहे ना. चोर ठ चोर म्हणून दिसत असतो. कापडाच्या दुकानामधील कपडे पेरलेले पुतळे अज्ञान काळात दुरून खरेच भासत असतात, पण जवळ आल्यावर त्याच पुतळ्याचा आपण खोटं म्हणून पुतळे असं मानतो ना. त्याचंच नाव काय बनतं? पुतळे. काय म्हणतो? पुतळा. दुरून माणूस आहे असं म्हणतो ना, जवळ गेल्यानंतर काय म्हणतो? ज्ञान झाल्यावर पुतळे असंच मानत असतो. एकाच पुतळ्याचा ज्ञान आणि अज्ञान काळात भास होत असतो, पण अज्ञान काळात माणूस म्हणून भासणारा तोच पुतळा ज्ञान काळात पुतळा म्हणून भासत असतो. संसाराचं कसं असतं है ना, अज्ञान काळात तो भासत असतो, खरा म्हणून भासत असतो. ज्ञान काळात तोच संसार भासत असतो, खोटा म्हणून भासत. पण संसार तुमचा खरा म्हणून भासतो का खोटा म्हणून भासतो, याच्यामुळे तुमच्या जीवनामध्ये मात्र खूप फरक पडत असतो. कसं वाटलं ते?